SANGLI स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची सूत्रे हाती घेतल्यानंतर गेल्या 3 वर्षात पथकाने 1480 गुन्ह्यांचा छडा लावत 1500 गुन्हेगारांना गजाआड करत आले. 77 कोटींचा मुद्देमाल जप्त केला आहे. खून, दरोडे, घरफोड्यांसह अनेक गंभीर गुन्ह्यांचा यशस्वी तपास केला आहे. नशामुक्त SANGLI अभियानासाठी आमच्या विभागाने अत्यंत प्रभावी कामगिरी केली आणि त्यावर मी समाधानी आहे, अशा भावना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी आज माध्यमांसमोर व्यक्त केल्या. सतीश शिंदे यांची बदली झाली असून शुक्रवारी ते पदभार सोडणार आहेत आणि त्याआधी त्यांनी गेल्या 3 वर्षात त्यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने केलेल्या कामगिरीचा आढावा माध्यमांसमोर मांडला. या 3 वर्षात 1480 गुन्ह्यांचा छडा लावण्यात यश आलंय. त्यातील 1452 गुन्हेगारांना जेरबंद केलं गेलंय. त्यांच्याकडून 76,97,77,481 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. त्यातील तुरुंगातील खून अत्यंत क्लिष्ट होता. आंध्र प्रदेशमध्ये दरोडा टाकणाऱ्या टोळीला शिताफीने गजाआड केलं. कुख्यात गुंड ममद्या नदाफलाही कोल्हापूर जिल्ह्यातून जेरबंद केलं. 3 वर्षात प्रभावी कामगिरी करण्याचे समाधान वाटते, असे त्यांनी म्हटलं आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा SANGLI. मी 2 ऑगस्ट 2022 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा LCB SANGLI येथे पदभार स्वीकारला होता. त्यानंतर SANGLI पोलीस किंवा LCB मार्फत वेगवेगळ्या ज्या जिल्ह्यात घडणाऱ्या गुन्हेगारी घटना आहेत त्याच्यावर वेळोवेळी काम केलेलं आहे. तर ज्या काम LCB मार्फत झालेले आहेत, माझ्या काळामध्ये झालेले आहेत, त्यातल्या काही महत्त्वाच्या घटना म्हणजे तुंगमध्ये अपहरण करून जो मर्डर केलेला होता तो गुन्हा खूपच किचकट होता. 15 दिवसामध्ये त्याचे गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये मदत झालेली होती. नंतर इस्लामपूरमध्ये पण एका अज्ञात वयस्कर व्यक्तीचा मर्डर झालेला होता, तो पण गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मदत झालेली होती. वेगवेगळ्या ठिकाणी दरोड्याचे गुन्हे जे दाखल झालेले होते ते दरोड्याचे गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. रिलायन्स ज्वेलचा जो दरोडा महाराष्ट्रात गाजलेला होता तो बिहारचे आरोपी त्यांना निष्पन्न करणे आणि अटक करणे आणि तो गुन्हा उघडकीस आणणे यामध्ये आमचं कौशल्य पणास लागलेलं होतं. तसंच नागज घाटामध्ये एका व्यक्तीला जाळून ठार मारण्यात आलेलं होतं, त्याची कोणतीही ओळख पटलेली नसताना पण तो गुन्हा LCBचे विशेष कौशल्य वापरून SANGLI पोलीस दलाने उघडकीस आणलेला होता. तसंच विट्यामध्ये MD ड्रग्जचा कारखाना उद्ध्वस्त करण्यामध्ये LCBला यश आलेलं आहे. त्या याच्यामध्ये जवळपास 15 किलो MD drugs आणि 30 कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यामध्ये LCBने चांगली कारवाई केलेली आहे. तसेच अजून इतर काही गुन्हे आहेत. या सर्व गुन्ह्यांच्या याच्यामध्ये जवळपास 1480 कारवाया या माझ्या कारकिर्दीमध्ये पार पाडलेल्या आहेत. या दरम्यान जवळपास 76 कोटी 97 लाखात रुपयेचा मुद्देमाल LCBकडून वेगवेगळ्या याच्यामध्ये जप्त करण्यात यश आलेलं आहे. मी चार्ज घेतल्यापासून LCBचा SANGLI जिल्हा पोलीस दलामध्ये ज्या काही खुनाच्या घटना घडलेल्या आहेत त्यापैकी एकही खुनाचा किंवा दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणण्यास राहिलेला आहे असं झालेलं नाही. सर्व खुनाचे, दरोड्याचे, महत्त्वाचे जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेले असून सर्व महत्त्वाच्या गुन्ह्यातील आरोपी यांना आम्ही अटक केलेली आहे. हा माझा कार्यकाल सर्व SANGLIच्या लोकांच्या सहकार्यामुळं चांगला गेलेला आहे. उद्या दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी मी या पदाचा कार्यभार सोडत आहे. आपण वेळोवेळी सर्व सांगलीकर लोकांनी मला जे सहकार्य केलेलं आहे त्या सर्वाबद्दल SANGLI पोलीस दलाच्या वतीनं, LCB SANGLIच्या वतीनं मी आपला आभार व्यक्त करतो. जय हिंद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.